मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. या घडीची सर्वात मोठी अपडेट समोर येते थेट विदर्भातून. महाराष्ट्रातील लोकसभा निवडणुकीच्या नंतर आता मात्र भाजप शिंदेगट यांना सर्वात मोठा जबरदस्त धक्का बसतोय तो धुळे जिल्ह्यात झालेल्या या निवडणुकीमध्ये भाजपचा संपूर्ण पॅनलचा धुव्वा, शिंदेगटाला एकही मत नाही. मित्रांनो, नेमकी कशी झाली निवडणूक, कोणत्याही निवडणूक सध्या महाराष्ट्रामध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती खरेदी विक्री संघाच्या निवडणुका पार पडत आहेत. धुळे जिल्ह्यामध्ये या निवडणुका सध्या सुरू झाल्यात. यामध्ये कुणाल पाटील आणि महाविकास आघाडीच्या सर्वच नेत्यांनी भाजपला धूळ चारली आहे. अर्ज मागे घेण्याच्या आज शेवटच्या दिवशी भाजपला पॅनल देखील राखता आला नाही. भाजपच्या नेत्यांना त्यांना उमेदवार देखील देता आले नाहीत. यामुळे सध्या या ठिकाणी महाविकास आघाडीचे दोन उमेदवार आजच निवडून आले आहेत. सात जुलै रोजी या ठिकाणी मतदान होणार आहे, परंतु शिंदेगटाला एकही उमेदवार न मिळाल्यामुळे आणि भाजपला पूर्ण पॅनल न मिळाल्यामुळे इथे पॅनलचा धुव्वा उडणार आता हे खरं झालं आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीने धुळ्यामध्ये भाजप शिंदेगटाला जबरदस्त धक्का दिल्याची सर्वात मोठी अपडेट पुढे येऊ लागली आहे. धुळे कृषी उत्पन्न बाजार समिती खरेदी विक्री संघ यांच्या या निवडणुका पार पडत आहेत. या निवडणुका स्थानिक लेवलसाठी खूप महत्त्वाच्या असतात. विधानसभेपूर्वी हा भाजपला बसलेला सर्वात मोठा धक्का मानला जात आहे.